नमस्कार, Marathi E. Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत इयत्ता- पहिली वर्गाची मराठी कविता माझा घोडा. या कवितेच्या कवयित्री आहेत शांता शेळके. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच इयत्ता- पहिली ते दहावी वर्गाच्या मराठी हिंदी कवितांचे नोटिफिकेशन मिळत राहील, ज्यामध्ये लहान मोठे सर्वांचे मनोरंजन होईल आणि मनोरंजनाबरोबरच नवीन काहीतरी शिकायला मिळेल. चला तर मग बघूया कविता माझा घोडा. कविता आवडल्यास लाईक करा, कमेंट नोंदवा आणि शेअर करा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपुली मान, मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार, नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण, काही त्याला अडवित नाही, नदी असो की ओढा. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एक दमात, आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.